अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, सुखी जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय होणार आहे बघा, तर सगळेच ज्या महिला असतात ते आपल्या देवघरामध्ये बरीचशी काळजी घेत असतात आणि देवघरामध्ये अशा प्रकारे एक कलश, छोटासा गट्टू जो असतो तो ठेवत असतात. तर हा गट्टू का ठेवावा किंवा गट्टू ठेवत असतो, पाणी भरून आपण याच्यात ठेवत असतो महाराजांजवळ, पण देवघरात असा कलश भरल्यानंतर या कलशातील पाण्याचा आपण काय करावा, त्याचा वापर काय करावा ते कोणी जाणून घेतलं का? तर नाही, बऱ्याच लोकांना माहिती नसतं. फक्त कुणीतरी ठेवला किंवा कुणीतरी सांगितलं म्हणून आपण काय करतो, असा कोणाच्या देवघरामध्ये बघितला की आपण ठेवायला सुरुवात करत असतो. पण मात्र का ठेवावा, जसं ज्या प्रकारे शंख जो असतो, शंखाचं महत्व जे आहे ते मी सांगितलं होतं, त्या प्रकारेच हा छोटासा गट्टू आपल्याला ठेवायचा असतो आणि तो का ठेवावा ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपल्या विषयाला सुरुवात करते. आपल्या घरामध्ये आपण देवपूजा नक्कीच दररोज करत असतो, त्याविषयी म्हणजे प्रश्नच नाही. पण आपल्या घरामध्ये जेव्हा पण आपण देवपूजा करत असतो तेव्हा आपल्या घरातील किंवा आपण जे देवपूजा करत असताना पाच तत्व हे जे असतात ते जागृत होत असतात. म्हणजेच काय, आपण जेव्हा पण देवपूजा करत असतो तेव्हा आपल्या घरात बघा, आपण पूजेला बसत असताना सगळ्यात आधी आपण अग्नी प्रज्वलित करतो. अग्नीच्या साक्षीनेच आपली देवपूजा होत असते, बरोबर. त्यानंतर आपण जमिनीवर बसो बसतो, म्हणजेच पृथ्वी जी असते पृथ्वी मातेवर आसन टाकतो आणि नंतर आपण बसत असतो. त्याच प्रकारे जेव्हा पण आपण पूजा करायला बसत असतो, पूजा करत असताना नेहमी सांगण्यात येतं की आपले दरवाजे, खिडक्या जे असतात ते कधीही उघडे ठेवावेत. संध्याकाळच्या वेळेस बघा, लक्ष्मी मातेचा येण्याचा वेळ असतो, म्हणून काय सांगण्यात येतं तर कधीही संध्याकाळी दिवाबत्तीच्या वेळी दरवाजे हे लावून ठेवावेत का नाही, तर ते दरवाजे आपले उघडे ठेवावेत. म्हणजेच काय, तर जे वायू तत्व जे असतं, हवा जी असते ती खेळती पाहिजे, आपल्या घरात वावर पाहिजे हवेचा, म्हणून या गोष्टी सांगण्यात येतात. आणि त्या प्रकारेच आपल्या देवघरामध्ये आपण असा जो कलश असतो तो पाण्याने जर भरून ठेवला तर हे जलतत्व जे असतं ते आपल्या समोर साक्षी असतं. आणि ही साक्ष म्हणजेच काय, आपण जी काही पूजा पाठ काही असू द्या, जे काही दिवसभरात करत असतो ते खेचून घेण्याचं काम हे पाणी करत असतं. पाणी म्हणजे काय आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. जेव्हा पण आपण तारक मंत्राचं तीर्थ बनवतो तेव्हा सगळेच सांगतात की पाण्यामध्ये एवढी ताकद आहे, अट्रॅक्शन ही जी गोष्ट आहे ही पाण्यामध्ये खूप प्रमाणात आहे. आणि आपण जेव्हा पण मंत्र स्तोत्र म्हणत असतो किंवा काही गोष्टी करतो, आपल्या घरामध्ये पूजा पाठ करतो, आपल्या घरातील जेवढी काही नकारात्मकता, जेवढी काही वाईट गोष्टी ज्या असतात ती खेचून घेण्याचं काम हे पाणी करत असतं आणि त्याला पॉझिटिव्ह मध्ये बनवत असतं, हे लक्षात घ्या. जेव्हा पण आपण पूजा करत असतो त्या पूजा केल्यामुळे, त्या मंत्र स्तोत्रांमुळे तुम्ही एक माळ जप करा महाराजांची, दोन करा, तारक मंत्र म्हणा दररोज, किंवा जी काही सेवा असेल कुलदेवीची सेवा म्हणावी, तर या प्रकारे ते पाणी ते पाणी जे असतं ते काम करत असतं. आपल्या देवघरामध्ये बघा मंगल कलश असतो, बरोबर? मंगल कलश स्थापित करत असतो आपण आपल्या देवघरामध्ये उजव्या बाजूला. तुम्ही डाव्या म्हणजे तुमच्या देवघरामध्ये जर जागा नसेल तर तुम्ही उजव्याला ठेवा, डाव्याला ठेवा, चालेल. पण सहसा करून बऱ्याच महिलांनी स्थापित स्थापना केलेली आहे मंगल कलशाची आणि ती उजव्या बाजूला करायची असते. देवघराच्या उजव्या म्हणजे देवांच्या उजव्या बाजूला मंगल कलश हा स्थापित केलेला असतो. त्याच प्रकारे हा देखील कलश आपल्याला भरून ठेवायचा असतो पाण्याने. आता हे पाणी आपण भरून ठेवायचं असतं ते मात्र खरं आहे, पण तसंच तुम्हाला सांगेल आपल्या देवघरात देवांना नैवेद्य देणे खूप महत्वाचं आहे. जे काही तुमच्या घरात अन्न पदार्थ शिजवले जातात दररोजच्या दररोज, म्हणजेच अन्न सुद्धा एक त्याच्यातला भाग येत असतो, म्हणून तुम्हाला सांगेल तत्वांमधला, तर आपण दररोज नैवेद्य देवांना दाखवायचा आहे. आता तुम्ही बोलाल की ताई जेवण बनवणं होत नाही किंवा मला नैवेद्य ठेवणं जमत नाही, ह्या गोष्टी घडत असतात. तुम्हाला सांगू का, साधी आणि सोपी पद्धत म्हणजे खडी साखर जरी तुम्ही ठेवली देवांना प्रसाद म्हणून तरी देखील चालेल. तुम्ही दररोज खडी साखरेचा नैवेद्य एका वाटीमध्ये ठेवा महाराजांना तरी चालेल. तो प्रसाद दररोज तुम्ही बदलवायचा आहे. दररोज तो प्रसाद सगळ्यांनी आपण प्रसाद म्हणून घ्यावा आपल्या घरातल्यांनी, आणि नंतर दुसरं तुम्ही दुसऱ्या दिवशी परत तुम्ही खडी साखर ठेवू शकतात. या पद्धतीने तुम्ही अगदी सकाळीच तुम्ही जातायत. बऱ्याच महिलांचा असा देखील प्रश्न येतो, विषयांतर होईल जरा, पण नैवेद्याविषयी मी तुम्हाला सांगेल. बऱ्याच महिलांचा असा प्रश्न येतो की ताई मी सकाळीच घर सोडते पाच वाजता सहा वाजता, तर मग मी सकाळी तेव्हा नैवेद्य ठेवू का? तर हो चालेल. तुमच्या घरात जर तुम्ही नाही येत, जॉबला जाणार आहेत, वर्किंग आहेत, सहा वाजेनंतर तुमच्या घराला कुलूप लागणार आहे, काही हरकत नाही. तुम्ही महाराजांना खडी साखरेचा अगदी नैवेद्य दाखवला आणि गेले ड्युटीवर तरी देखील चालेल, काही हरकत नाही, असं करू शकतात. त्यानंतर तुम्हाला सांगेल हा जो कलश असतो हा कलश भरून आपण ठेवत असतो. हा कलश आपल्याला ठेवायचा आहे देवघरामध्ये, महाराजांच्या किंवा देवघर जे आहे देवघरात आपण ठेवायचं आहे डाव्या बाजूला. लक्षात घ्या, देवघरात डाव्या बाजूला, उजव्या बाजूला मंगल कलश असतो आणि महाराजांच्या डाव्या बाजूला हा कलश आपल्याला पाणी भरून ठेवायचा असतो. या पाण्यावरती हा गटू म्हणजे गटू भरून ठेवायचा आणि त्यावरती हे झाकण असतं. आता बऱ्याच महिलांचा असा देखील प्रश्न असतो की हे असं ठेवायचं की असं ठेवायचं, असा पण प्रश्न येतो. तुम्हाला सांगू, तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीने तुम्ही ठेवायचे. असं ठेवता आलं असं ठेवा, किंवा असं जरी ठेवलं तरी देखील चालेल. फक्त याच्या मागचं कारण एवढंच आहे की हे जे पाणी आपण भरणार आहोत हे उघडं राहायला नको, कारण त्याचा वापर कसा करायचा मी ते पुढे सांगेल. त्यामुळे हे पाणी उघडं ठेवायला नको, तर आपण त्याला झाकून ठेवायचं आहे. तुम्ही असं ठेवलं किंवा हा सीधा ठेवला तरी देखील चालेल. तुमच्याकडे असा गट्टू नसेल, आता पूजा भांडारमध्ये सगळ्यांकडेच मिळतो बऱ्याच ठिकाणी, हा गट्टू जर नसेल तर तुम्हाला सांगेल तुम्ही छोटासा ग्लास असेल तुमच्याकडे तो घ्या, तो भरून ठेवला अगदी तरी चालेल, फक्त झाकायचं विसरू नका. झाकण ठेवायचा, धूळ वगैरे त्याच्यात जायला नको, किडे मुंग्या जायला नको म्हणून झाकून ठेवायचा. ठीक आहे, हे तुम्ही करू शकतात. आता हा ठेवायचा केव्हा, जेव्हा पण तुम्ही देवपूजा करतात दररोज सकाळी तेव्हा तुम्हाला भरून ठेवायचा आहे. धुवून चुवून घ्यायचा, भरून ठेवायचा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा पण तुम्ही पूजा करणार आहात तेव्हा तुम्हाला हा गट्टू मधलं पाणी, देवपूजा वगैरे झाली तुमची त्यानंतर किंवा देवपूजा करायच्या आधी किंवा नंतर तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. त्यानंतर तुम्ही हा गट्टू हातात घ्यावा. सगळ्यांना आपल्या घरातील लोकांना थोडं थोडं तीर्थ म्हणून द्यायचं आहे आपण, लक्षात घ्या. याच्यामध्ये अट्रॅक्शनचं जी पॉवर आहे ती मी बोलली, तर निगेटिव्ह खेचून जरी घेत असलं पण आपले मंत्र स्तोत्र आपण जे करत असतो किंवा थोडीफार जी पूजा करत असतो ते पॉझिटिव्ह करायचं काम जे असतं हे पाणी करत असतं. काही काही लोकांना असा प्रश्न येईल की निगेटिव्ह जर खेचून घेतलं मग ते आपण प्यायचंच कशाला, तर नाही, आपण जे मंत्रस्तोत्र म्हणत असतो त्याची पॉवर बदलत असते. त्यामुळे आपण हे पाणी थोडं थोडं तीर्थ म्हणून सगळ्यांनी घ्यावं आपल्या घरातील लोकांनी, आणि आपल्या घरामध्ये आपण त्याचा वर म्हणजे थोडं थोडं शिंपडायचं आहे आपल्या घरामध्ये. ठीक आहे, तर फक्त टॉयलेट बाथरूम मध्ये शिंपडायचं नाही, आपल्या घरात पूर्ण शिंपडू शकतो. आता तुम-, तुमचा जर मोठा असेल, गट्टू नसेल तुमच्या घरी, छोटासा ग्लास ठेवला असेल आणि पाणी उरलेलं असेल तर त्याचं काय करावं, तर तुम्ही तुळशी सोडून तुळशीत टाकायचं नाही, दुसऱ्या झाडांना हे पाणी टाकू शकतात. या पद्धतीने त्याचा वापर करायचा आहे. आणि परत आपण धुवून घ्या, ग्लास किंवा गटू असेल तो धुवून चुवून घ्या आणि त्यानंतर आपण महाराजांना पर-, महाराजांच्या जवळ परत पाणी ठेवायचं आहे. या पद्धतीने या तांब्यामधील किंवा या गट्टूमधील जे पाणी असेल त्याचा वापर आपल्याला करायचा आहे, हे लक्षात घ्या. बऱ्याच महिलांना माहिती नसतं की आपण काय करावं, फक्त कुणाच्या देवघरात किंवा कुणाकडे आपण देवघर बघतो तेव्हा बघितलं म्हणजे आपण आपल्या घरातही हवं, देवघरात कुठली वस्तू नाही आपल्या घरात किंवा सजवायला किंवा ह्या गोष्टी करायला, पण नुसतं सजवण्यासाठी नाही, तर हे पाणी जे असतं यापासून आपल्यामधील आपल्या घरामधील नकारात्मकता, वाईट शक्ती ज्या असतात सगळ्या काही निघायला मदत होत असतात. आपल्या घरात जर मुलं चिडचिड करत असतील, आजारी व्यक्ती असेल, त्यांना सुद्धा तुम्ही हे पाणी तीर्थ म्हणून देऊ शकतात. एवढी पावर या पाण्यामध्ये असते. म्हणून तुम्हाला सांगेल, सगळ्यांनी जर हा गटू ठेवला असेल आपल्या देवघरामध्ये त्याचा वापर अशा प्रकारे करायचा आहे. आणि अजून एक सांगेल, हा जर तुम्हाला तांब्याचा, आता बऱ्याच महिला बोलतील ताई तांब्याचा घेऊ का स्टीलचा घेऊ किंवा मग चांदीचा घेऊ, तुम्हाला तुमची परिस्थिती असेल त्या प्रकारे तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला वाटतंय चांदीचा घ्यावा, चांदीचा घ्यावा, मला चांदीचा घ्यायचा होता पण आता माझ्याकडे ऑलरेडी आहे हा गटू, तर डबल डबल कशाला आहे, तोच मी वापरणार आहे. तर मी त्यामुळे हा जो सुरुवातीला घेतलेला आहे तोच वापरत आहे. घासून पुसून हाच ठेवत असते मी. आणि दररोज आपण धुवून चुवून महाराजांना म्हणजे डाव्या बाजूला महाराजांच्या पाणी भरून ठेवायचं आहे, हे लक्षात घ्या. तर या प्रकारे याचा वापर होईल. चला मग, सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
माहिती आवडलीच असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.